Good morning. आजच्या आपल्या रविवारची सुरुवात खूपच निवांत झालेली आहे, कारण की रविवार असला की सगळं काही आरामात होत असतं. आंघोळ झाली आणि माझा सकाळचा चहा पण झालेला होता. आणि काल आम्ही गेलेलो गणपती बघण्यासाठी, त्यामुळे सगळंच लेट झालं, सगळे लेट उठले आणि आजचा सगळा दिवस असा आरामात चाललेला होता, कारण की स्कूल पण नव्हतं. संडे असला की असंच काहीसं होतं. तर घरातली मंडळी उठली आहे, कोणाची आंघोळ चालू आहे, कोण काय करतं, ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना ना माझा सगळ्यात पहिले असतं नाश्ता बनवायचं काम. तर नाश्त्याची प्री प्लॅनिंग आधी करून घेते, कारण की मग नंतर गडबड नको, ऐनवेळीस फक्त गरम गरम करून द्यावं लागतं. तर आज बनवणार होते आपल्या तांदळाचं पीठ आणि रव्याचा डोसा, जो की इन्स्टंट, कारण की आदल्या दिवशी तर काही मी तयारीच केलेली नव्हती. पण संडेच्या दिवशी आमची चहा चपाती कॅन्सल असते आणि काहीतरी वेगळं असतं. प्रत्येक संडेचा दिवस हा जरा निवांत आणि थोडासा काहीतरी इंटरेस्टिंग आणि आरामात असतो. तर अशा पद्धतीने आज बनवणार होते इन्स्टंट रवा डोसा, जो की खूपच क्रिस्पी होता. आणि या ठिकाणी एक वाटी मी नाही सॉरी 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी रवा असं प्रमाण घेतलेलं. पाणी घालून छान मिक्सरला फिरवून घेतलं होतं आणि त्यामध्ये मीठ घालून ना आपल्याला साधारण रेस्ट करण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवायचं होतं. तर आता ही सगळी तयारी करून ठेवत होते. छान असं मिक्स करून घेतलं आणि रवा पण छान फुलून येतो. या ठिकाणी ना तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा वापरू शकतात. तर बारीक ते आपलं बॅटर आहे ते बाजूला मी थंड ठेवलेलं आणि इकडे चटणी बनवून घेत होते. आता या ठिकाणी प्रॉपर साऊथ इंडियन ना रेड चटणी बनवायची होती, जी की टोमॅटोची. तर जिरं मोहरीची फोडणी दिलेली, लसूण अद्रक परतवून घेतलं, त्यामध्ये लाल मिरची घातलेली होती, कांदा आणि डाळवं ज्या असतात डाळ्या, फुटाण्याची डाळ म्हणतो आपण तिला, ती कोथिंबीरच्या काड्या, ओलं खोबरं घातलेलं होतं थोडंसं आणि मोठे 2 टोमॅटो घातलेले होते. छान अशी आपण परतवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातलं की टोमॅटो छान परततात. त्यामध्ये थोडीशी जिरा पावडर आणि हळद घातली आणि झाकण ठेवणं छान असं वाफेत शिजवून घ्यायचं आहे. आंबट, गोड, तिखट खूप मस्त अशी टेस्ट लागते. आणि छान असं झाल्यानंतर ना आपण थंड होण्यासाठी गॅस बंद करून देऊया. आणि जे dosa batter होतं ना त्यामध्ये मी कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घातलेली होती, जी की मस्त टेस्ट येते. टोमॅटो पण घालू शकतात, गाजर, तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकतात. आता आपलं चटणीचं जे होतं ना ते सगळं थंड झालेलं आहे बऱ्यापैकी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना छान असं आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि छान बारीक पेस्ट, थोडंसं हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी देखील घालू शकतात. तर बघू शकतात बारीक पेस्ट झालेली आहे. आपण आता जी जी चटणी आहे ना हिला पुन्हा तडका द्यायचा आहे. तडका दिल्यामुळे ना अजूनच टेस्टी अशी लागते. तर फोडणी पात्रामध्ये तेल घातलेलं आहे, जिरा मोहरीची फोडणी दिलेली, त्याचबरोबर ना कढीपत्ता, थोडासा हिंग घालायचा आहे आणि छान असा चटणीला तडका द्यायचा आहे. ही सगळी तयारी आधी करून घेतली, नंतर फक्त गरम गरम डोसे बनवायचे राहतील. तर असा काहीसा संडे असतो. तुमच्याकडे पण संडे असा आरामात आणि निवांत होतो का? कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी डोस्याची तुम्हाला कशी वाटली तीही सांगा. त्यानंतर आरती करून
करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आरती झाल्यानंतर सगळ्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर आरती झाली आणि आरती झाल्यानंतर मग काय लगेच नाश्त्याची तयारी. नाश्ता करता करता आम्हाला 11 वाजले होते. फटाफट सगळ्यांना डोसे बनवून दिले आणि डोसे खरंच खूप यमी झालेले होते. कधीतरी वेगळं काहीतरी करायला हरकत नाही. सगळे निवांत असतात आणि निवांत असले की वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा पण होते. आणि रोजचं आपलं इतकं धावपळीचं असतं, स्कूल, टिफिन, मग वेगळं काहीतरी बनवायची इच्छा तर जाऊ द्या, पण खाणाऱ्यांना देखील वेळ नसतो आणि रोजचं रुटीन असतं ना, त्यामुळे मग मी वेगळं काहीतरी बनवतच नाही. तर बनवलेली ही चटणी खूपच सुंदर झाली होती, जी की सगळ्यांना आवडली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि डोसे पण खूप सुंदर आणि क्रिस्पी झालेले होते, तर सगळ्यांना पण आवडलेच. तर बघू शकतात लोखंडीच तवा यूज केलेला आहे, ना की डोस्याचा कुठला जो स्पेशल तवा असतो. आणि या तव्यावर ना खूप सुंदर असे डोसे होतात. बघू शकताय मस्त अशी जाळी पण पडलेली आहे, कोणताही सोडा इनो काहीच वापरलेलं नाहीये. इन्स्टंट बनवायचे असले ना तर नक्कीच तुम्ही हे डोसे बनवू शकतात. अशा पद्धतीने ना सगळे फटाफट डोसे बनवत होते आणि खाणाऱ्यांना पण तितकीच मजा येत होती. पण काल आम्ही यात्रेत गेलेलो ना तर इतकं दमलेलो होतो, अक्षरशः पाय दुखायला लागलेले होते. पण काय करणार ना, घरच्यांसाठी आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला करावंच लागतं. मस्त असे जाळीदार डोसे.
खरी खरी रिॲक्शन द्या, कसं झालाय माझा डोसा?
खूप छान, क्रिस्पी आणि खूप युनिक आहे. चटणी तर एकदमच छान आहे, खूप सुंदर.
आवडली अनुला? आणि शिवांशला?
शिवाय तुला आवडला का रे डोसा? आवडला? तिकडे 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 असं कर, असं कर, मला असं कर.
त्यानंतर आमच्या सगळ्यांचा नाश्ता झाला. संडे म्हटलं की कपडे भरपूर निघतात. मशीनला कपडे लावलेले होते सकाळी आणि मग सगळा नाश्ता वगैरे झाल्यानंतर कपडे सुकत घातले. आणि आज पुन्हा पावसाचं वातावरण होतं. पावसाचं वातावरण असलं की काही खरं नाही. काही कपडे मी हाताने धुतले, जे नवीन असतात किंवा कलर जातो ना असे कपडे हातानेच धुवावे लागतात आणि बाकीचे मी मशीनमध्येच घातलेले होते.
अशा पद्धतीने ना झटपट आपली कामं देखील संडे असला तरी कामं काही चुकत नाही, तर कामं भरपूर निघतात उलट संडेच्या दिवशी. तर सगळी कामं झालेली होती आणि आता अक्षरशः पाय दुखायला लागले होते. मग काय किचनवर बसूनच भाजीला फोडणी दिली आणि पीठ बाजूला मळून ठेवलेलं होतं. कधी कधी ना मग काय करणार, कंटाळा येतो आणि घरात दुसरं कोणी करायला नसलं की आपल्याला सगळं करावंच लागतं. किचनवर बसून मग आरामात की आपलं जेवण बनवायचं चाललेलं होतं. तर तुम्ही पण कधी कधी असं करतात का, कंटाळा आला की डायरेक्ट ओट्यावरच बसून घ्यायचं आणि मग जेवण बनवायचं? काय करणार, त्याला पर्यायच नसतो.
अनु, ए अनु, अरे बस ना रे.
तुला व्हिडिओ काढते का?
नाही नाही, फोटो काढते. मग झाली स्माईल. चल जेवायला बस पटकन. शिवांश, नाही जेवायचं? मग मी घेऊ का झोपून? आ?
पोरं खेळत होती तर त्यांना जेवायला सुद्धा नको होतं. मग शेवटी आमचं जेवण झालं आणि दुपारी आम्ही निघालो मार्केटमध्ये, कारण की काही फुलं बाप्पासाठी माळ बनवायची होती, त्यानंतर फ्रूट्स आणि थोडासा भाजीपाला देखील घ्यायचा होता. सो आम्ही गेलो सगळं काही घ्यायला आणि घरी आल्यानंतर थोडासा आराम केला आणि त्यानंतरच मग बाकीचा पुढचा व्हिडिओ शूट झाला. असा काहीसा संडे आमचा असतो. तर तुमच्याकडे पण संडेला असंच असतं का, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मधुराणीज ब्लॉगचे daily vlog बघायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला
हॅलो.
आता आम्ही चाललो आहे घरी आणि थोडा भाजीपाला पण घ्यायचा
विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं
बाप्पा स्वतः ना
आहे.
नोटिफिकेशन येत जाईल.
एका पार्टी.
त्यानंतर आराम झाल्यानंतर संध्याकाळी मी बसले माळ बनवण्यासाठी आणि फुलांची माळ बनवली आणि त्यानंतर बाकीची दुर्वा होती, दुर्वांची देखील जोडी आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो आणि शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत. सो मस्त आता गणपती बाप्पा जातील, त्यामुळे ना खरंच खूप वाईट वाटतं आणि हे 10 दिवस आपलं रुटीन कसं निघून जातं ना बाप्पांसाठीचं ते कळतच नाही. तर अशा पद्धतीने छान बाप्पांसाठी माळ बनवली आणि त्यानंतर ना बाप्पांची सगळी पूजा वगैरे देवपूजा करून घेतली. मग बाकीचं कामं आपली नेहमीची ती चालूच असतात. तर माळ बनवून झाल्यानंतर ना प्रसाद पण बनवायला घेतलेला होता. तर आज बनवला होता बाप्पांसाठी वेगळा प्रसाद, जो काही व्हिडिओ शूट करता नाही आला, नाही तर व्हिडिओ खूप मोठा झालेला असता. आरती वगैरे झाली. जेवण झाल्यानंतर ही अशी मारामारी आमची अंथरूण टाकलं की चालते. कोणाकोणाच्या घरात तुमची मुलं अशीच करतात? काही खरं नाही. जोपर्यंत रात्रीचे 12-1 वाजत नाही ना तोपर्यंत अशीच मस्ती आणि आवाज आमच्या घरात असतो. पण मज्जा पण तितकीच येते, पण ऐकतच नाही मुलं आणि दोन दोन मुलं असले की अवघड होऊन बसतं. सो अशा पद्धतीने आमचा संडे गेला आणि त्यानंतर ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण पुन्हा वेगळं काहीतरी घेऊन. सो जसं आमची रिअल लाईफ आहे तशीच तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर like, share, subscribe please. Bye bye.
पकड़ लिया रे, पकड़ लिया.
मुझे.